कन्या राशीच्या माझ्या प्रिय मित्रांनो, थंबनेल पाहून तुमच्या मनात प्रश्न आला असेल, वजा कोणती आहे ती आनंदाची बातमी आणि कधीपर्यंत संपेल हा संघर्ष? मला खात्री आहे की तुम्ही अनेक महिन्यांपासून एका मोठ्या बदलाची वाट पाहत आहात. तुमच्या डोळ्यासमोरून अनेक संधी निसटल्या असतील आणि तुम्ही मनात विचार करत असाल की माझं नशीब कधी बदलणार. आता थांबा, दत्त जयंतीनंतरचा काळ, हा काळ कन्या राशीसाठी केवळ सुवर्ण काळ नाही, तर हा काळ महापरिवर्तनाचा काळ आहे. जी गोष्ट तुम्ही मागच्या अनेक महिन्यांपासून साध्य करण्यासाठी झगडत होतात आणि ती आता अशक्य वाटू लागली होती, आज मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की ग्रहांची स्थिती आता अशी झाली आहे की ती अशक्य गोष्ट शक्य होणार आहे. तुमच्यापैकी अनेकांना असे वाटत असेल की तुमचा एखादा महत्त्वाचा व्यवहार आता होणारच नाही. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न, घरातले आजारपण किंवा कर्जाचा डोंगर आता अशक्य आहे. तुम्ही हार मानली असेल, पण दत्त महाराजांच्या कृपेने आणि तुमच्या राशीस्वामी बुधाच्या बळामुळे तुम्हाला लवकरच तुमच्या त्या अशक्य प्रश्नाचे उत्तर होयमध्ये मिळेल. या मोठ्या बदलासोबतच तुमच्या जीवनात सर्वात मोठी आनंदाची बातमी येणार आहे. ही बातमी तुमच्या तीन प्रमुख क्षेत्रांना प्रभावित करेल. पहिले, तुमचे अडकलेले धन अनपेक्षितपणे तुम्हाला परत मिळेल. दुसरे, तुमच्या वैवाहिक जीवनात नवीन गोडवा आणि स्थैर्य येईल. आणि तिसरे, तुमच्या करिअरमध्ये एक अशी मोठी संधी मिळेल जी तुमच्या सर्व आर्थिक समस्या एका क्षणात संपवून टाकेल. ही बातमी तुमचा भूतकाळ विसरायला लावेल आणि तुम्हाला एका तेजस्वी भविष्याकडे घेऊन जाईल. ही नेमकी बातमी कोणती आहे? ग्रहांचे कोणते स्थान तुम्हाला हे यश मिळवून देणार आहे? आणि या शुभ वेळेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणता छोटासा उपाय करायचा आहे? हे सर्व तपशील मी तुम्हाला पुढील भागात सांगणार आहे. म्हणून थोडाही वेळ न गमावता हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. तुमचे भाग्य बदलणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपले ज्योतिष मार्गदर्शनामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमचा ज्योतिष मित्र, तुमचे नाव आज तुमच्या भेटीला आलो आहे, कारण आजचा विषय आहे कन्या राशीच्या जीवनातील एका अत्यंत महत्त्वाच्या आणि निर्णायक पर्वाचा. कन्या राशीच्या माझ्या प्रिय दर्शकांनो, तुम्ही जो थंबनेल पाहिला तो अतिशयोक्ती नाही, तर हे तुमच्या भविष्याचे ठोस संकेत आहेत. येणारा काळ, विशेषतः दत्तजयंतीनंतरचा काळ तुमच्यासाठी केवळ चांगला नाही तर अभूतपूर्व ठरणार आहे. जी गोष्ट तुम्ही मागच्या अनेक महिन्यांपासून, कदाचित वर्षांपासून साध्य करण्यासाठी झगडत होतात आणि ती आता अशक्य वाटू लागली होती, आज मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की ग्रहांची स्थिती आता अशी झाली आहे की ती अशक्य गोष्ट शक्य होणार आहे. केवळ शक्य नाही, तर तुम्हाला सर्वात मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे, जी तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवली नसेल. हा व्हिडिओ केवळ भविष्य नाही, तर हे तुमच्यासाठी ग्रहांनी दिलेले मार्गदर्शन आहे. म्हणून हा प्रत्येक शब्द नीट ऐका आणि शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा.
कन्या राशीचे स्वामी आहेत बुध, मर्क्युरी, जो बुद्धी, वाणी आणि व्यापाराचे प्रतिनिधित्व करतो. दत्त जयंतीनंतर बुधाची स्थिती अधिक बलवान होत आहे, पण या बदलाचे मुख्य कारण दोन शक्तिशाली ग्रहांमध्ये आहे. 1. गुरु, बृहस्पती आणि सातवे स्थान. सध्या गुरु तुमच्या सातव्या स्थानातून भ्रमण करत आहेत. सातवे स्थान हे विवाह, भागीदारी आणि सार्वजनिक जीवनाचे स्थान आहे. गुरुच्या शुभ दृष्टीमुळे तुमचे सार्वजनिक संबंध आणि भागीदारीचे व्यवहार सुधारणार आहेत. सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्या वैवाहिक जीवनाशी किंवा मोठ्या व्यावसायिक कराराशी जोडलेली असू शकते. 2. शनी. शनी आणि सहावे स्थान. शनी महाराज तुमच्या सहाव्या स्थानात स्थित आहेत. सहावे स्थान हे रोग, शत्रू आणि कर्जाचे स्थान आहे. शनीचे हे स्थान जुने कर्ज फेडण्यासाठी आणि शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी अतिशय शुभ मानले जाते. या काळात तुमची कोर्ट कचेरीची कामे मार्गी लागतील आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. हेच ते स्थान आहे जे तुमच्या अशक्य वाटणाऱ्या समस्यांना शक्य करेल. या दोन प्रमुख ग्रहांमुळे तुमच्या जीवनात एक शुभयोग तयार होत आहे, जो तुम्हाला स्थिर यश आणि दीर्घकाळ टिकणारे लाभ देईल. आता आपण त्या तीन महत्त्वपूर्ण क्षेत्रांवर चर्चा करू, जिथे तुम्हाला मोठा आणि सकारात्मक बदल पाहायला मिळेल. क्षेत्र 1, आर्थिक आणि करिअर, पैसा आणि नोकरी, व्यवसाय. अडलेले धन परत मिळेल. बऱ्याच काळापासून कोणाकडे अडकलेले पैसे किंवा व्यावसायिक देणी तुम्हाला अनपेक्षितपणे परत मिळतील. नोकरीतील मोठी संधी. तुम्ही ज्या प्रमोशनची वाट पाहत आहात किंवा ज्या चांगल्या नोकरीसाठी प्रयत्न करत आहात, ती आता तुमच्या पदरात पडेल. वेतनवृद्धीचे सॅलरी हाईक योग अत्यंत प्रबळ आहेत. व्यवसायात विस्तार. व्यावसायिकांसाठी नवीन क्लायंट्स मिळतील आणि व्यवसायाचा विस्तार मोठ्या स्तरावर होईल. नवीन गुंतवणूक करण्यास हा काळ खूपच शुभ आहे. क्षेत्र 2, नातेसंबंध आणि वैवाहिक जीवन. विवाहाचे योग. अविवाहित कन्या राशीच्या लोकांसाठी उत्तम स्थळे चालून येतील आणि विवाह जुळण्याची दाट शक्यता आहे. वैवाहिक सौख्य. पती पत्नीमधील मतभेद दूर होतील आणि नात्यात नवीन उत्साह आणि गोडवा येईल. एकमेकांना समजून घेण्याची क्षमता वाढेल. संतानप्राप्ती. ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ आहे. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्या घरी आनंद घेऊन येऊ शकते. क्षेत्र 3, आरोग्य आणि मानसिक शांती. जुनाट रोगांवर उपाय. बऱ्याच काळापासून तुम्हाला त्रास देणाऱ्या जुनाट आजारांवर आता योग्य उपचार किंवा प्रभावी उपाय मिळतील. मानसिक ताण कमी. कामाचा किंवा वैयक्तिक जीवनातील तणाव कमी होईल. या काळात तुमची आध्यात्मिक प्रगती होईल, ज्यामुळे तुम्हाला एक आंतरिक शांतीचा अनुभव मिळेल. आता आपण त्या क्षणाबद्दल बोलूया ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. ती आनंदाची बातमी कोणती असेल? प्रत्येक कन्या राशीच्या व्यक्तीसाठी ती बातमी वेगळी असेल, पण तिचा मूळ गाभा एकच असेल. तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे सर्वोच्च फळ मिळणार.
1. ज्यांनी करिअरमध्ये संघर्ष केला त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख किंवा तुमच्या कार्यक्षेत्रातील सर्वोच्च पद. 2. ज्यांनी आर्थिक स्थैर्यासाठी झगडा केला त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे एक मोठे आर्थिक व्यवहार पूर्ण होणे, ज्यामुळे तुम्ही कर्जमुक्त व्हाल आणि मोठी बचत करू शकाल. 3. ज्यांनी वैयक्तिक आनंदासाठी प्रार्थना केली त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे आपल्या कुटुंबातील सदस्याचा मोठा यश किंवा स्वतःचे स्वप्नातील घर घेण्याचे स्वप्न साकार होणे. मित्रांनो, ही बातमी तुमच्या जीवनातील एक असा टर्निंग पॉइंट असेल जो तुमचा भूतकाळ विसरायला लावेल आणि तुम्हाला एका तेजस्वी भविष्याकडे घेऊन जाईल. या बदलांसाठी तयार रहा. इतक्या मोठ्या शुभ बदलांना आपल्या जीवनात स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला काही आध्यात्मिक उपाय करणे आवश्यक आहेत. दत्त जयंतीचे पर्व भगवान दत्तात्रेयांना समर्पित आहे आणि या शुभ वेळेत केलेले उपाय त्वरित फळ देतात. कन्या राशीसाठी महा उपाय. 1. दत्तात्रेय मंत्रजप. दत्त जयंतीनंतर दररोज सकाळी, विशेषतः गुरुवारी स्नान करून शुद्ध अंतःकरणाने दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे बुधाचे आणि गुरुचे आशीर्वाद मिळतील. 2. गरिबांना मदत. तुमच्या क्षमतेनुसार गरजू व्यक्तींना हिरव्या रंगाची वस्तू, उदा. मूग डाळ किंवा हिरवी भाजी दान करा. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. 3. बुधाचे बळ. दररोज तुळशीच्या रोपाला पाणी घाला आणि त्याची पूजा करा. यामुळे तुमचे बोलणे प्रभावी होईल आणि कामात यश मिळेल. तर कन्या राशीच्या माझ्या मित्रांनो, ही दत्त जयंती तुमच्या जीवनात एका नवीन अध्यायाची सुरुवात करत आहे. नकारात्मकता दूर करा आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जा. मला खात्री आहे की ही माहिती तुमच्यासाठी खूप मोलाची ठरेल. तर कन्या राशीच्या माझ्या प्रिय मित्रांनो, मला खात्री आहे की आजच्या ज्योतिषीय मार्गदर्शनातून तुम्हाला तुमच्या आगामी आयुष्याबद्दल एक स्पष्ट आणि सकारात्मक दृष्टी मिळाली असेल. आपण पाहिले की दत्त जयंतीनंतर गुरु आणि शनी यांच्या शुभ संयोगाने तुमच्या जीवनातील अशक्य वाटणाऱ्या अनेक गोष्टी कशा शक्य होणार आहेत. ही फक्त माहिती नाही, तर ग्रहांनी तुमच्यावर दाखवलेला एक मोठा विश्वास आहे. मला आशा आहे की तुम्ही हा काळ पूर्ण आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने स्वीकाराल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. मित्रांनो, हे सर्व यश, ही आनंदाची बातमी तुमच्या जीवनात कायम टिकून राहावी यासाठी आपण जो दत्तगुरू मंत्राचा उपाय सांगितला आहे तो तुम्ही दररोज न चुकता करा. सकारात्मकता आणि देवावरील विश्वास या काळात तुमचे सर्वात मोठे बळ असेल. या ग्रहांना तुमच्याकडून फक्त कर्म आणि प्रामाणिकपणा हवा आहे. एकदा का तुम्ही या दोन गोष्टींवर स्थिर राहिलात तर यश तुमच्याकडे चालून येईल. आता तुमच्या मार्गात कोणताही अडथळा नाही, फक्त संधी आणि प्रगती आहे. आत्मविश्वास ढळू देऊ नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुम्ही तीन गोष्टी नक्की करा. पहिली, या व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक आम्हाला पुढील मार्गदर्शनासाठी प्रेरणा देतो. दुसरी, तुमच्या कन्या राशीच्या सर्व मित्रांना, कुटुंबातील सदस्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून या शुभ वेळेचा लाभ त्यांनाही घेता येईल. आणि तिसरी, अशाच अचूक आणि प्रभावी ज्योतिषीय माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
तुमच्या जीवनातील सर्वात मोठी आनंदाची बातमी कोणती असेल याचा अंदाज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आम्हाला आवडेल. पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत भेटूया. तोपर्यंत सकारात्मक रहा, आनंदी रहा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहो. तुमचा दिवस शुभ असो. धन्यवाद.